सोबत नाही ही तर फार दुःखद घटना आहे, कारण मी 86पासून 96पर्यंत त्यांचा शेजारी होतो आणि माझ्यासमोर ती मुलं लहान होती. संजयचं वय कमीत कमी माझ्या मते एक 10 वर्षाचं असावं. त्यावेळी माझी मुलं पहिलीला होती आणि एकदम असा शेजारी होता की तो त्याचे आईवडील पण जॉबला जायचे, मी पण जॉबला जायचो आणि माझी वाईफ हाऊसवाईफ होती, त्यामुळे ती मुलं माझ्याच घरात होती. आणि इतकी चांगली मुलं ना की त्या मुलांच्या बरोबर माझ्या मुलांचं जे आयुष्य पण सुधारलं, इतकी चांगली मुलं. आणि संजय तरी खूप हुशार मुलगा, खूप हुशार.
सर,
कधी जेव्हा ज्या संपूर्ण घटनेसंदर्भात माहिती मिळाली तेव्हा तुमची काय स्थिती, काय अवस्था होती?
काश्मीरला जाताना कधी तुमच्याशी बोलणं झालंय का?
घरच्यांना तुम्ही कळवलं होतं की नाही?
मी तर एकदम म्हणजे स्पीचलेसच झालो, कारण मला ही घटना माझ्या मुलाकडून कळाली. तो USला आहे. त्याने मला सकाळी फोन केला, पप्पा असं असं झालं आहे, खूप दुःखद घटना आहे. तर USला म्हटल्यानंतर म्हटलं मला ती USचीच घटना आहे की काय, म्हणून मी पण खूप घाबरलो. नंतर ज्यावेळी त्याने सांगितलं की असं असं झालं म्हणून, ही न्यूज कन्फर्म पण पहिली नव्हती, पण नंतर रात्री 2 नंतर कन्फर्म झाली आणि मग त्याने मला सकाळी फोन केला.
या घटनेच्या नंतर त्यांच्या कुठल्या परिवाराच्या सदस्याशी तुमची बातचीत झाली?
नाही ना, कोणाशीच नाही आहे.
आता या बिल्डिंगमध्ये त्यांचं कोण कोण राहतं काय?
आहे ना, त्याचे एक चुलते आहेत बघा, ते बसलेले आहेत ना ते.
हां.
हे 5, त्याला त्याचे वडील मिळून 5 भाऊ होते आणि हे त्यांचाच वाडा होता पहिला, त्या ठिकाणी ही बिल्डिंग बनवलेली आहे. आणि हे ग्लास स्लायडिंग आहे ना सेकंड फ्लोअरचं, त्याच्या बाजूची माझी रूम होती आणि त्याच्या पलीकडे त्यांची रूम होती.
तर अनेक प्रश्न आता उपस्थित होतात की काश्मीरला आता सुट्टीचा दिवस आहे, सगळे पर्यटक त्या ठिकाणी भागात फिरण्यासाठी जातात, मात्र काश्मीर सुरक्षित आहे का असा प्रश्न होतोय उपस्थित, काय सांगाल?
आता गेले कित्येक वर्ष लोक काश्मीरला जात आहेत, तिकडे मजा करतात किंवा काही विरंगुळा त्यांना एक नैसर्गिक नंदनवन आहे ते काश्मीर म्हणजे लोक जातात. पण तिथं असं काही घडल्यानंतर आपणाला वाटतं आपली सुरक्षा काय आहे, पर्यटकासाठी सुरक्षा काय आहे,
जेव्हा आता या संपूर्ण घटनेनंतर त्यांचा मृतदेह कधीपर्यंत मुंबईत म्हणजे डोंबिवलीला?
ते मला पण त्याच्याबद्दल मला पण
सरकारकडे काय मागणी असेल, कारण की असे हल्ले होतात, ते गोळीबार होतात.
सरकारकडे काय मागणं म्हणावं. लाखो घटना झाल्या भारतामध्ये, सरकारने काय केलं? याच्या अगोदर सरकार आली, पाकिस्तानचे हल्ले आहेतच, आता पण सरकार आहे, पाकिस्तानचे हल्ले आहेतच.
जरा संजय लेलेंबद्दल माहिती द्या, ते काय करतात, काय करायचे, त्यांची बायको काय करायची, कारण त्यांना पॅरालिसिसचा अटॅक देखील येऊन गेला अशी माहिती मिळत आहे. त्यांचा मुलगा काय करतो, त्याचा वय वगैरे त्याची माहिती द्या जरा.
तर पॅरलेचा अटॅक वगैरे मला काय माहिती नाही, कारण मी आहे राहतो ईस्टला. 1996पासून मी पलीकडे गेलो आणि गेली 4-5 वर्ष मी आहे बँगलोरला, त्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल एवढं माहीत नाही आहे.
पण ते.